नमस्कार. आज आपण एक खूप महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, स्पष्ट विचारांची दिशा. आपल्याकडे Think Straight नावाच्या एका पुस्तकावर आधारित एक मराठी सारांश आहे आणि त्याच्या मदतीने आपण आपली विचार करण्याची पद्धत, म्हणजे आपली विचारसरणी कशी जास्त चांगली करता येईल हे समजून घेणार आहोत. आजकाल कसं धावपळीचं जग आहे, आपले विचार अनेकदा भरकटतात, खूप गोंधळ होतो मनात. तर आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की आपली विचारसरणी जास्त स्पष्ट, सोपी आणि हो, परिणामकारक कशी बनवायची. आपल्या विचारांवर कंट्रोल मिळवून आयुष्य थोडं सोपं कसं करता येईल ह्यावर आपण बोलूया. आपल्याकडे जो हा सारांश आहे ना, त्यात या विचारांच्या गोंधळावर मात करण्यासाठी काही मस्त मुद्दे आहेत. चला जरा खोलवर बघूया. या सारांशाचा जो मूळ गाभा आहे तो अगदी साधा वाटतो पहिल्यांदा. तो म्हणतो की जीवन खरं तर गुंतागुंतीचं नाहीये, आपले विचारच त्याला तसं बनवतात. आपलं मन कसं अनेकदा नकारात्मक विचार, चिंता आणि उगाच कसलं तरी गोंधळ यात अडकून पडतं.
हो, हे अगदी खरंय. अनुभवाला येतं हे आपल्या सगळ्यांच्या. आपलं मन आहे ना, ते एका विचार करणाऱ्या मशीनसारखं आहे. ते थांबतच नाही, सतत विचार चालू. आणि त्यात पण गंमत अशी की ज्या गोष्टी अनावश्यक आहेत किंवा आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत, तिकडे जास्त लक्ष जातं. ही त्याची सवयच आहे म्हणा ना. तर या विचारांच्या प्रवाहावर, या सगळ्या गोंधळावर नियंत्रण मिळवणं हेच खरं चॅलेंज आहे. आणि इथेच मग स्पष्ट विचारसरणीचं म्हणजे स्ट्रेट थिंकिंगचं महत्त्व कळतं.
अगदी. आणि म्हणूनच यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा येतो, विचारांवर नियंत्रण. सारांश सांगतो की आपली जी काही ऊर्जा आहे, आपलं लक्ष आहे, ते फक्त त्या गोष्टींवर लावा ज्या खऱ्या अर्थाने आपल्या कंट्रोलमध्ये आहेत. आपण नाही का सतत परिस्थितीला दोष देतो, पण कोणतीही परिस्थिती चांगली किंवा वाईट नसते. आपण तिला कशी प्रतिक्रिया देतो त्यावर सगळं अवलंबून असतं.
हो, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे बरं का. याचा अर्थ असा की आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय, घटना, परिस्थिती, लोकांचं वागणं, यावर आपलं पूर्ण नियंत्रण नसतं. ते आपण नाही बदलू शकत. पण त्या घटनांना, त्या परिस्थितीला आपण प्रतिसाद कसा द्यायचा, म्हणजे रिॲक्ट कसं करायचं, हे निवडण्याचं स्वातंत्र्य मात्र 100% आपल्या हातात आहे. ही गोष्ट जर आपण नीट समजून घेतली, स्वीकारली ना, तर अनेक अनावश्यक मानसिक त्रासातून, चिंतांमधून आपली सुटका होऊ शकते. हीच खरी मेंटल स्ट्रेंथ आहे. आपण परिस्थितीचे गुलाम नाही राहत मग, आपल्या प्रतिसादाचे मालक बनतो आपण. अर्थात हे लगेच होत नाही, सराव लागतो.
हे खरं आहे, सराव महत्वाचा. पण हे कंट्रोल करणं हे अनेकांना अवघड वाटू शकतं. विचारांचा प्रवाह तर थांबवता येत नाही, मग यावर नियंत्रण कसं मिळवायचं? काही प्रॅक्टिकल मार्ग सांगितलेत का यात?
थेट अशा स्टेप्स नाहीत दिल्या, पण मूळ कल्पना अशी आहे की आपल्या विचारांना आपणच तपासायला शिकलं पाहिजे. म्हणजे मनात विचार आला की लगेच तो खरा मानायचा नाही. तो कुठून आलाय, तो कामाचा आहे का, हे बघायला हवं. यावर आपण पुढे बोलणारच आहोत एका मुद्द्यात. पण नियंत्रणाची पहिली पायरी म्हणजे आपण काय विचार करतोय याबद्दल जागरूक होणं, अवेअरनेस. फक्त जागरूक होऊन बघितलं तरी अनेक फालतू विचार आपोआप गळून पडतात.
बरोबर, अवेअरनेस. आता पुढचा मुद्दा आहे साधेपणा स्वीकारणे, सिम्प्लिसिटी. म्हणजे आयुष्यात आणि विचारांमध्ये पण उगाच गुंतागुंत टाळायची. सतत स्वतःला विचारायचं की आत्ता या क्षणी माझ्यासाठी खरंच काय महत्वाचं आहे. बाकी सगळा फापट पसारा बाजूला ठेवून थेट मुद्द्यावर या, असं यात सांगितलंय.
हो, आणि हा साधेपणा आहे ना, त्याचा परिणाम फक्त आपल्या निर्णयांपुरता नसतो. साधेपणा म्हणजे कमी गोष्टी करणं नाही, तर योग्य गोष्टींवर फोकस करणं. आजकाल बघा ना, किती माहितीचा मारा असतो आपल्यावर, किती ऑप्शन्स, किती डिस्टर्बन्सेस, आपलं लक्ष सारखं इकडे तिकडे जातं. अशा वेळी नेमकं काय महत्वाचं आहे, कशाला प्रायोरिटी द्यायची, हे ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि याचा एक मोठा फायदा म्हणजे आपली मानसिक ऊर्जा वाचते. उगाच गुंतागुंतीत जी एनर्जी जाते ना, ती वाचते. मग ती वाचलेली ऊर्जा आपण खऱ्या महत्वाच्या कामांसाठी, आपल्या ध्येयांसाठी वापरू शकतो. हा या साधेपणाचा एक छुपा पण महत्वाचा फायदा आहे.
अरे वा, म्हणजे साधेपणा फक्त वेळ नाही वाचवत, तर मेंटल एनर्जी पण वाचवतो. हा विचार चांगला आहे. तिसरा मुद्दा आहे नकारात्मकता कमी करणं, निगेटिव्हिटी. सारांश म्हणतो की उगाच तुलना करणं, म्हणजे इतरांशी स्वतःची किंवा आपल्या परिस्थितीची, किंवा राग, मत्सर, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार मनात ठेवणं, हे म्हणजे स्वतःचंच नुकसान करून घेण्यासारखं आहे. दुसऱ्याचं काही हो न हो, आपली मानसिक शांतता मात्र नक्की बिघडते. याउलट सकारात्मक विचार ठेवले तर खरी मनशांती मिळते. पण गंमत अशी आहे की नकारात्मक विचारांकडे आपलं लक्ष पटकन जातं, नाही का? ते जास्त आकर्षक वाटतात.
हो, आणि त्यामागे कदाचित उत्क्रांतीची कारणं असतील. म्हणजे धोक्याची सूचना देणाऱ्या निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देणं जगण्यासाठी गरजेचं होतं पूर्वी. पण आजच्या जगात यातले अनेक नकारात्मक विचार, म्हणजे विशेषतः तुलना, मत्सर, उगाच चिंता करत बसणं, हे निरुपयोगी आहेत, उलट त्रासदायक आहेत. या नकारात्मक भावना फक्त आपली शांतताच घालवत नाहीत, तर ते आपली प्रचंड ऊर्जा शोषून घेतात. ज्या गोष्टी होऊन गेल्यात किंवा ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत, त्यावर विचार करत बसून काय मिळणार? उलट आपण आणखी ठकतो. या उलट सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे जे चांगलं आहे त्यावर लक्ष देणं, कृतज्ञता ठेवणं, प्रॉब्लेम्सना चॅलेंज म्हणून बघणं, हा आपल्याला जास्त क्रिएटिव्ह बनवतो, समाधानी ठेवतो, उत्साही बनवतो. याला आपण एक प्रकारची नियमित करायची मानसिक स्वच्छता म्हणू शकतो. आपण रोज अंघोळ करतो तशी विचारांची स्वच्छता पण गरजेची आहे.
ही एक कलाच आहे. आणि याच विचारांच्या स्पष्टतेशी जोडलेला पुढचा चौथा मुद्दा, निर्णयांमधील स्पष्टता.
Clarity in decisions. हे तर साहजिक वाटतं. आपले विचारच जर गोंधळलेले असतील, अस्पष्ट असतील, तर आपले निर्णय चुकणारच. शक्यता खूप वाढते. त्यामुळे स्पष्ट आणि साधे विचार हे योग्य आणि प्रभावी निर्णय घेण्यासाठी किती आवश्यक आहेत, यावर हा सारांश भर देतो.
अगदी. आणि याचे परिणाम खूप दूरपर्यंत जातात बरं का. स्पष्ट विचारसरणी फक्त पर्सनल लाईफमधल्या छोट्या मोठ्या निर्णयांसाठीच नाही, म्हणजे काय घ्यावं किंवा कुठे फिरायला जावं इतकंच नाही, तर करिअरमधले मोठे निर्णय, नातेसंबंधांमधले महत्वाचे टप्पे किंवा समजा आर्थिक नियोजन, या सगळ्यासाठी ती खूप महत्वाची आहे. गोंधळलेल्या मनात किंवा खूप जास्त भावनिक असताना, म्हणजे राग, भीती किंवा अगदी खूप आनंदात असताना घेतलेले निर्णय ते नंतर बहुतेक वेळा पश्चातापच देतात, कारण तेव्हा आपण लॉजिकली विचार करत नसतो. विचारांमध्ये स्पष्टता असेल तर आपण परिस्थितीचं जास्त शांतपणे विश्लेषण करू शकतो, पर्यायांचे फायदे तोटे बघू शकतो आणि जास्त चांगला दूरदृष्टीचा निर्णय घेऊ शकतो.
म्हणजे इमोशनल बॅलन्स आणि विचारांची स्पष्टता यांचा निर्णयांवर थेट परिणाम होतो, महत्वाचं आहे. आता पाचवा मुद्दा थोडा वेगळा आहे. तो आहे स्वतःच्या मूल्यांवर लक्ष केंद्रित करणे. Focus on your values. याचा अर्थ लोक काय म्हणतील किंवा काय विचार करतील या भीतीने किंवा दबावाने निर्णय नाही घ्यायचे. त्याऐवजी आपल्याला स्वतःला काय महत्वाचं वाटतं, आपली स्वतःची मूल्य काय आहेत, यावर जास्त लक्ष द्यायचं. इतरांना फक्त फॉलो न करता आपल्या आयुष्याची दिशा स्वतःच्या मूल्यांनुसार ठरवावी, असं यात म्हटलंय.
मूल्यांवर आधारित घेतो की कळत नकळत समाजाच्या दबावाखाली किंवा लोक काय म्हणतील या विचाराने किंवा इतरांना इम्प्रेस करण्यासाठी घेतो. स्वतःची मूल्य म्हणजे जसं प्रामाणिकपणा, स्वातंत्र्य, फॅमिली, ज्ञान मिळवणं, इतरांना मदत करणं, ही आपल्याला स्पष्ट माहीत असणं आणि त्या मूल्यांप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करणं. हे फक्त वरवरच्या आत्मविश्वासाचं लक्षण नाहीये, तर ते आतून येणारं समाधान आणि आपलं स्वत्व जपण्यासाठी आवश्यक आहे. ऑथेंटिसिटी ज्याला म्हणतात. जेव्हा आपले निर्णय आणि आपली कामं आपल्या मूल्यांशी जुळतात, तेव्हा आतून एक वेगळीच शांतता आणि स्थिरता जाणवते. हे नेहमी सोपं नसतं कदाचित, पण त्या दिशेने प्रयत्न करत राहणं महत्वाचं आहे.
स्वतःची मूल्य ओळखणं आणि त्यानुसार जगणं हे खरं स्ट्रेट थिंकिंग झालं मग. आणि मग येतो शेवटचा सहावा मुद्दा, आयुष्याचा अर्थ शोधणे किंवा एक ध्येय असणे. पर्पज. कोणतंही स्पष्ट ध्येय किंवा दिशा नसेल ना आयुष्यात, तर ते खूप रिकामं वाटू शकतं, निरर्थक वाटू शकतं, असा हा सारांश सांगतो. त्यामुळे आयुष्यात एक स्पष्ट ध्येय ठेवणं गरजेचं आहे, ते लहान असो किंवा मोठं, आणि त्या ध्येयाच्या दिशेनं रोज थोडं तरी पुढे जाणं, एक पाऊल टाकणं, याचं महत्त्व यात सांगितलंय.
अगदी. ध्येय असलं की आयुष्याला एक दिशा मिळते, एक ऊर्जा मिळते. ते ध्येय अगदी साधं असू शकतं, म्हणजे एखादी नवीन स्किल शिकणं, रोज एक्सरसाइज करणं किंवा एखादं पुस्तक वाचून काढणं, किंवा मोठंही असू शकतं, जसं करिअरमध्ये काहीतरी मिळवणं, एखादा बिझनेस उभा करणं, समाजासाठी काहीतरी करणं.
पण मुद्दा ध्येय किती मोठं आहे हा नाहीये, तर ते असणं महत्वाचं आहे. एक स्पष्ट ध्येय आपल्याला रोज सकाळी उठायला कारण देतं, कठीण काळात टिकून राहायला मदत करतं आणि आपण जे काही करतो त्याला एक अर्थ देतं. ते आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतं आणि भविष्याबद्दल आशावादी ठेवतं. ध्येयाशिवाय आयुष्य म्हणजे होकायंत्र नसलेल्या जहाजासारखं भरकटत राहतं.
खरंय, ध्येय दिशा देतं. आता हे सगळे सहा मुद्दे झाले: विचारांवर नियंत्रण, साधेपणा, नकारात्मकता कमी करणं, निर्णयात स्पष्टता, मूल्यांवर लक्ष आणि ध्येय. हे ऐकायला खूप छान वाटतंय, महत्वाचंही वाटतंय. पण या सगळ्याचा प्रॅक्टिकल उपयोग कसा करायचा? रोजच्या जगण्यात हे कसं आणायचं? याबद्दल काही मार्गदर्शन आहे का सारांशात?
हो, नक्कीच. सारांशाच्या शेवटच्या भागात यावरच भर दिला आहे. एक खूप प्रॅक्टिकल सल्ला दिला आहे की मनात जो प्रत्येक विचार येतो ना, त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आंधळेपणाने स्वीकारू नका. त्याला एका साक्षीदारासारखं तपासा. स्वतःला काही साधे प्रश्न विचारा. हा विचार माझ्यासाठी खरंच उपयोगी आहे का? हा विचार खरा आहे की फक्त माझी कल्पना किंवा भीती आहे? या विचारामुळे माझं आयुष्य सोपं होतंय की अजून गुंतागुंतीचं? या विचारावर ॲक्शन घेणं माझ्या मूल्यांशी जुळतंय का? जे विचार चुकीचे वाटतील, नकारात्मक, निरर्थक किंवा त्रासदायक वाटतील, त्यांना जाणीवपूर्वक बाजूला करण्याचा, त्यांची शक्ती कमी करण्याचा सल्ला दिला आहे.
अच्छा, म्हणजे आपण आपल्या विचारांचे फक्त निर्माते नाहीत, तर संपादक पण व्हायचं. जे विचार नको आहेत त्यांना एडिट करून काढून टाकायचं.
अगदी बरोबर पकडलं. हे फक्त थिअरी नाहीये, तर ही एक रोजची प्रॅक्टिस आहे. एक मानसिक सवय आहे जी डेव्हलप करावी लागते. कमी विचार, जास्त स्पष्टता हे तत्व अंगीकारणं म्हणजे सतत विचारांच्या अनावश्यक गर्दीत अडकून न राहता ज्या गोष्टी खऱ्या अर्थाने महत्वाच्या आहेत त्यावर आपलं लक्ष आणि ऊर्जा लावणं. आपल्या मनात कोणते विचार ठेवायचे आणि कोणते काढायचे याची निवड करणं ही एक कला आहे आणि ती सरावाने येते. यालाच आपण विचार व्यवस्थापन किंवा थॉट मॅनेजमेंट म्हणू शकतो.
तर या सगळ्या चर्चेचा, या मार्गदर्शनाचा सार काय निघतो? आपण कोणता मुख्य विचार घेऊन जायचा?
मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवणं आणि त्यांना योग्य दिशा देणं हीच खरी मानसिक शिस्त आहे. आपल्या आजूबाजूचं जग बदलणं, परिस्थिती किंवा लोकांना बदलणं हे खूप कठीण आहे, कधीकधी अशक्यही. पण आपली विचारसरणी बदलणं, आपल्या विचारांची दिशा निवडणं हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात आहे. अगदी योग्य निष्कर्ष काढलात. आणि जेव्हा आपण योग्य विचारांची सवय लावतो, म्हणजे स्पष्ट, सकारात्मक, उपयुक्त आणि आपल्या मूल्यांशी जुळणाऱ्या विचारांची, तेव्हा आपोआपच जास्त आनंदी, शांत, स्पष्ट आणि आयुष्यात जास्त प्रभावी होतो.
जसं या सारांशाच्या शेवटी एका वाक्यात किती छान सांगितलं आहे, जगाला बदलण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःच्या विचारांची दिशा बदलणे हे अधिक सोपे आणि जास्त परिणामकारक आहे. हेच याचं अत्यंत साधं पण खूप शक्तिशाली असं मार्गदर्शन आहे.
खरंच हे विचार करण्यासारखं आहे. आजच्या या माहितीच्या जंजाळात आणि सततच्या धावपळीत आपलं मन इतकं सहज भरकटतं. तिथे हे तत्व, कमी विचार जास्त स्पष्टता, प्रत्यक्षात आणणं किती महत्वाचं ठरतं. कदाचित श्रोत्यांनी विचार करायला हवा की असं कोणतं एक अगदी छोटंसं पाऊल आज उचलता येईल, ज्यामुळे विचारांच्या या गर्दीतही नेमकं काय महत्वाचं आहे यावर लक्ष केंद्रित करायला मदत होईल. फक्त एका छोट्या कृतीपासून सुरुवात होऊ शकते. याचा विचार करायला नक्कीच वाव आहे.